नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 15 धडाकेबाज घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 19 जानेवारी सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच रेशन व्यवस्था स्वच्छ आणि पारदर्शक करण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अपात्र लाभार्थ्यांना वगळून खऱ्या गरजू कुटुंबांपर्यंत धान्य पोहोचवावे या उद्देशाने मिशन सुधार अंतर्गत शिधापत्रिकांची कठोर पडताळणी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये डिजिटल डेटाच्या आधारे लाभार्थ्यांची छाननी केली जाणार असून एकूण 10 ठोस निकष लावण्यात आले आहेत. गेल्या काही वर्षात अनेक ठिकाणी अपात्र लोकांनी रेशन योजनेचा लाभ घेतल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. मोठी जमीनधारणा, चांगले उत्पन्न, चारचाकी गाड्या असूनही स्वस्त धान्य घेणारे लाभार्थी सापडत होते. यामुळे खऱ्या गरजू लोकांचा हक्क डावलला जात असल्याची भावना निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर सरकारने आता डिजिटल डेटाचा वापर करून व्यवस्था स्वच्छ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना सरकारकडून प्रति महिना 1500 रुपयांचे मानधन दिले जाते. लाभार्थी महिलांच्या खात्यात नुकताच डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. काही दिवसात जानेवारी महिन्याचे 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. पण eKYCची प्रक्रिया संपल्यानंतर अनेक लाडक्या बहिणींचा 1500 रुपयांचा लाभ बंद झाला. लाडक्या बहिणींचे 1500 रुपये बंद झाल्यानंतर राज्यातील महिलांमध्ये संतापाचे वातावरण असल्याची परिस्थिती समोर आली आहे. वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, हिंगोलीमध्ये लाडक्या बहिणींकडून जिल्हाधिकारी कार्यालयात जाब विचारण्यात आला आहे. तर 5 तालुक्यातील महिलांनी आपला संताप सरकारी कार्यालयात व्यक्त केला आहे. जोपर्यंत योजनेचा लाभ सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नसल्याचा पवित्रा महिलांनी घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतजमिनीचा ताबा आणि वहिवाटीवरून ग्रामीण भागात वर्षानुवर्षे सुरू असलेले वाद मिटवण्यासाठी राज्य सरकारने सलोखा योजनाला मुदतवाढ देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या योजनेची वैधता आता जानेवारी 2027 पर्यंत वाढवण्यात आली असून यामुळे नांदेड जिल्ह्यासह राज्यभरातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
प्रलंबित जमिनींचे वाद न्यायालयात न जाता सामोपचाराने निकाली काढण्याची संधी या योजनेमुळे उपलब्ध झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एकीकडे मुंबई मॅरेथॉनच्या निमित्ताने रविवारी भागमभाग सुरू असतानाच 2 दिवसांपूर्वी निकाल लागलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदासाठीही आता पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. महायुतीकडे स्पष्ट बहुमत असताना आता शिवसेना शिंदे गटानेही आपली बार्गेनिंग पॉवर वाढवत 2.5 वर्षांसाठी महापौरपदाची मागणी केल्याचे समजते. देवाची इच्छा असेल तर आपला महापौर होऊ शकतो, असे विधान शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केल्यामुळे तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ऐनवेळी वाटाण्याच्या अक्षदा लावतील या भीतीने शिंदेंचे नगरसेवक ठाकरेंच्या संपर्कात असल्याचे समजते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खबरदारीचा उपाय म्हणून आपल्या सर्व 29 नगरसेवकांना वांद्रे येथील ताज लँड्स एंड या पंचतारांकित हॉटेलमध्ये हलवले आहे. सर्व 29 नगरसेवकांना बुधवारी दुपारी 3 वाजेपर्यंत हॉटेलमध्ये राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. देवेंद्र फडणवीस सध्या दावोस दौऱ्यावर असल्यामुळे ते परत आल्यानंतरच महापौरपदाचा निर्णय होऊ शकतो. मात्र तोपर्यंत ठाकरे गटानेही शिंदेंच्या नगरसेवकांना आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे समजते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप शिवसेना युतीने विजय मिळवल्यानंतर आता महापौरपदाच्या चर्चेला वेग आला आहे. मात्र या धामधुमीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वित्झर्लंड गाठले आहे. आजपासून पुढील 5 दिवस ते दावोस येथे होणाऱ्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये सहभागी होणार आहेत. तिथे जाऊन त्यांनी मुंबईत मोठा बदल होणार असल्याची घोषणा केली आहे. स्वित्झर्लंडमधील बृहन्महाराष्ट्र मंडळाने आयोजित केलेल्या स्वागत समारंभात फडणवीस यांनी महापालिका निवडणुकांमधील विजयाचा जल्लोष केला नाही, मात्र पुढील 5 वर्षात मुंबईत कसे बदल होतील याबाबत सूचक विधान केले आहे. मुंबईप्रमाणेच त्यांनी पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर या शहरांचाही उल्लेख केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील महापालिका निवडणुकांनंतर आता राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटातील गद्दारांचा एक गट भाजप आमदारांच्या खिशात असल्याचे खळबळजनक विधान माजी मंत्री तानाजी सावंत यांनी केले आहे. धाराशिवमध्ये झालेल्या संकल्प मेळाव्यात त्यांनी हे विधान केलं आहे. त्यांच्या या विधानाने मात्र राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. तानाजी सावंत भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या विरोधात आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. तर दुसरीकडे शिवसेनेतील एक गट भाजपसोबत युती करण्याची प्लॅनिंग करत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे धाराशिवमध्ये ऐन जिल्हा परिषद निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेत अंतर्गत गटबाजी उफाळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील बहुप्रतिष्ठित पवनार पत्रादेवी शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. ऑगस्ट महिन्यात राज्य सरकारने सांगलीपर्यंत मार्ग आखणीसह भूसंपादनाला मान्यता दिल्यानंतर जमिनीच्या मोजणीची प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्यात आली आहे. आतापर्यंत 150हून अधिक गावातील जमीन मोजणी पूर्ण झाली असून पुढील टप्प्यात भूसंपादन सुरू होण्याची प्रतीक्षा आहे. या महत्त्वाकांक्षी महामार्ग प्रकल्पासाठी पहिल्या टप्प्यात सुमारे 12,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून संभाव्य व्याजासह एकूण खर्च सुमारे 20,000 कोटी रुपयांपर्यंत जाणार आहे. या निधीला आधीच मान्यता देण्यात आली आहे. प्रकल्पाच्या शेवटच्या टप्प्यातील मार्ग आखणीचे काम महाराष्ट्रात राज्य रस्ते विकास महामंडळाने पूर्ण केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याकडे लाखो महिलांचे लक्ष लागले आहे. पहिल्या टप्प्यानंतर अनेक महिलांनी दुसऱ्या टप्प्यासाठी अपेक्षा ठेवली होती. मात्र अजूनही अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज छाननी, बँक खाते आणि आधार लिंकिंगमुळे पैसे अडकले आहेत. ग्रामीण भागातील महिलांना वारंवार बँक फेऱ्या माराव्या लागत असून यामुळे नाराजी वाढत आहे. सरकारकडून लवकरच स्पष्ट वेळापत्रक जाहीर करावे अशी मागणी महिला संघटनांकडून होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. अवकाळी पावसाचा फटका, शेतकऱ्यांचे पुन्हा मोठे नुकसान. राज्यातील अनेक भागात अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. काढणीला आलेले पीक भिजल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला असून आधीच कर्जाच्या ओझ्याखाली असलेला शेतकरी अधिक अडचणीत सापडला आहे. पंचनामे वेळेवर होत नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून येत असून नुकसान भरपाई लवकर जाहीर करण्याची मागणी जोर धरत आहे. तर ह्या होत्या आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ताज्या बातम्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वपूर्ण वाटला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, MY SUPPORT या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.